आमचं गाव घाटाच्या पायथ्याला. गाव लहानसं, पण रात्रीचं वातावरण फारच गूढ होतं. गावाबाहेर एक भलं मोठं पिंपळाचं झाड होतं. रात्री 8 वाजल्यानंतर सर्व गावकरी त्या पिंपळाच्या झाडाजवळ जाणं टाळायचे, कारण त्या झाडाखाली मुंजा वसलाय असं सगळ्यांचं ठाम म्हणणं आहे. खूप वर्षांपूर्वी गणू नावाचा एक मुलगा होता. त्याचं उपनयन झालं होतं. मुंज बांधून तो गावात मिरवत होता. पण नियतीने खेळ केला. एका दिवशी तो नदीत अंघोळ करायला गेला आणि पाण्याच्या लाटेत अचानक वाहून गेला. गावकऱ्यांनी खूप शोधलं, पण गणू परत आलाच नाही. तेव्हापासून लोक म्हणतात की गणूच्या अपूर्ण आयुष्यामुळे त्याचा आत्मा झाडावर अडकून राहिला आणि तोच आता मुंजा झाला आहे. आमच्या शेजारी राहणारा शिवा एकदा बाजारहाट करून उशिरा गावाकडे परतत होता. गाव शांत होतं. आकाशात चंद्र ढगाआड लपला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेतं काळ्याकुट्ट अंधारात बुडालेली. शिवा पिंपळाच्या झाडाजवळ पोहोचला तेव्हा अचानक त्याला कोणीतरी पुटपुटल्यासारखं वाटलं.
शिवा, खेळतो का?
त्याने झटक्यात मागे वळून पाहिलं, पण मागे कुणीही नव्हतं. पानं हलत होती, पण वाऱ्याचा लवलेश नव्हता. त्याचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. क्षणभरातच झाडावरून एक बारीक कृश असा मुलगा उडी मारून थेट शिवाच्या खांद्यावर बसला. शिवाला वाटलं जणू अंगावर बर्फाचा गोळा ठेवला आहे. त्या मुलाचे डोळे लालसर चमकत होते. त्याने पातळ कुजबुजणाऱ्या आवाजात म्हटलं,
माझ्यासोबत चल, मला खेळायचं आहे तुझ्यासोबत.
शिवाने घाबरून तिथून पळायला सुरुवात केली, पण जितका तो पळाला तितका त्या मुलाचा भार वाढत गेला. श्वास घ्यायलाही आता अवघड होऊ लागलं. त्याच्या कानात सतत तोच आवाज घुमत राहिला.
तुला माझ्यासोबत खेळावंच लागेल, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही.
शेवटी गावाच्या शेवटच्या दिव्यापाशी पोहोचल्यावर तो मुलगा अचानक गायब झाला. हवा गारठून गेली होती, पण कानाशी अजूनही तो पातळ आवाज त्याला ऐकू येत होता. उद्या पुन्हा भेटू, असं काहीसं तो म्हणत होता.
त्या दिवसापासून कोणीही रात्री उशिरा त्या पिंपळाजवळून एकटं जात नाही. जर कोणाला जबरदस्तीने तिथून जावं लागलं तर लोक दगड टाकून आवाज करत करत जातात, जेणेकरून मुंजा त्रास देणार नाही. शिवा मात्र त्या भयानक अनुभवानंतर 4-5 दिवस तापेने फणफणत होता. गावात आजही म्हटलं जातं, मुंजा कधी प्राण घेत नाही, पण तो सतत सोबती शोधत असतो. जो एकटा जातो त्याच्या खांद्यावर उडी मारून तो त्याच्यासोबत खेळू लागतो. गावातल्या अनेक लोकांना त्याचे असे अनुभव आलेले आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.